नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अभि आणि अर्था रमाकांत हे तिघंही निघून गेलेले असतात. त्यामुळे इकडे रमाला खूप टेन्शन आलेलं असतं. ती मयुरीला म्हणते की आम्ही तर घरी नव्हतो, पण तुम्ही तर होतात ना, तेव्हा अर्थाला तुम्ही जाऊनच कसं काय दिलं? पण इकडे मयुरी ही उलटसुलट उत्तरं देत असते आणि म्हणते की रमा गेली ते बरंच केलं ना, ती ह्या मुकदमांच्या चक्रव्यूहातून सुटली, इथे राहिले तरी काय, इथे प्रत्येक स्वतःची मनमर्जी करतं, तेव्हा तिने चांगलंच केलेलं आहे. अभिने हा निर्णय घेऊन खूप बरं केलं. मात्र रमाला इकडे खूप वाईट वाटत असतं, कारण अर्थाची तिला सवय झालेली असते आणि अचानक आता अभिने न सांगता घर सोडल्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं, खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर पुढे आता असं बघायला मिळतं, शशिकांत हा टेरेसवरती दारू पीत बसलेला असतो. तिथे आता सन्या जातो. सन्याला पाहून शशिकांत हसतो आणि म्हणतो की काय रे सन्या, तुला मला पिलेला पाहून तुला काय वाटतंय, तुला नाही प्यावीशी वाटत आहे का, जा ना मग एक पेग घेऊन ये. असं म्हणून आता सन्याला सुद्धा शशिकांत दारू प्यायला भाग पाडतो. तेव्हा आता मुद्दामूनच तो दारू पित असताना विचारतो की काय रे सन्या, तुमचं ताराबलम चंद्रबलम कुठपर्यंत आलंय? तेव्हा कसलं ताराबलम आणि चंद्रबलम असा सन्या म्हणत असतो, कारण माझ्या बाजूने ताराबलम चंद्रबलम हे आत्ताही होऊ शकतं, पण समोरच्या याचा रिस्पॉन्स तर यायला पाहिजे ना. तेव्हा आता मी लवकरच तिला बळजबरी करणार आहे रमाला, कारण ती ऐकत नाही आहे ना, तेव्हा आता हाच पर्याय आहे. तर इकडे आता रमा ही श अक्षयबरोबर फोनवर बोलत असते. ते आता अभि आणि रमाकांत काकांना शोधायला अक्षय आणि आनंद भाऊजी बाहेर गेलेले असतात. तितक्यात आता रमा फोनवर हेच सांगत असते की मला तुम्हाला हेच बोलायचं होतं की अर्थाला अभि घेऊन तर गेलाय, पण ते कुठे गेले काय याचा लवकरात लवकर शोध घ्या. आता फोन चालू असतानाच अचानकच फोन हा म्हणजे बंद होतो आणि आता आनंदला असं वाटत असतं की फोन तर ठेवलेला असेल, पण मग थोड्या वेळाने तो फोन बघतो आणि मग तो अक्षयला म्हणतो की अरे अक्षय, तुझा फोन तर चालूच होता. आता ते आश्चर्याने पाहू लागतात की फोन म्हणजे रमा अजून फोनवरच बोलते का? पण इकडे रमाने फोनमध्येच असा रमाकडून फोन पडलेला असतो, कारण तिच्या मागून सनी हा अचानक आलेला असतो आणि सनी रमाला म्हणत असतो की रमा, तुझी खूप वाट पाहिली वाट पाहिली मी, पण तुला आपलं ताराबलम चंद्रबलम लवकर व्हावं असं वाटत तर नाही आहे, पण असू दे, लवकरच आपलं ताराबलम चंद्रबलम तर होणार आहे ना, मग आपण ना आता छोटासा मिनी हनुमान करून टाकू. आता असं म्हटल्यावर आम्हाला खूप राग येतो, खूप वाईट वाटत असतं तिला. तर प्रेक्षकांनो, रमा खूप घाबरलेली असते, कारण सनी आता तिच्या एक एक पाऊल पुढे टाकत असतो आणि तिच्या समोर येण्याचा प्रयत्न करत असतो. तर रमा आता घाबरते आणि रमा एकदम भिंतीकडे टेकते. तेव्हा आता सनी एकदम समोर असतो. रमाला मात्र खूप राग आलेला असतो, पण आता त्याचं फोनवरचं बोलणं हे इकडे अक्षय आणि आनंदने ऐकलेलं असतं, म्हणून ते दोघंही आता लगेचच गाडीमध्ये बसलेलेच असतात. गाडी स्टार्ट करून ते आता घरीच्या घरच्या रस्त्याने निघतात, कारण त्यांनी रमाचा आवाज ऐकलेला असतो आणि त्यांना पूर्णपणे खात्री झालेली असते की सनी हा रमावरती जबरदस्ती करत आहे.
म्हणून आता ते घराच्या दिशेने यायला निघतात. तिकडे रमाने आता तिला काही राग सहन होत नाही आणि सन्याची अशी बळजबरी केलेलं पाहून रमा मात्र तिचं खरं रूप धारण करून आता एक प्रकारे सन्याला ढकलून देते आणि सन्याबरोबर चांगल्याच प्रकारे सामना करताना दिसणार आहे. रमा आता सन्याला खूप मारते, त्याला दोरीने बांधूनच ठेवते आणि थोड्याच वेळात तिथे आता अक्षय आणि आनंद पोहोचतात. ते दोघंही आता रमाला म्हणतात की काय झालंय, काय झालंय रमा, का रडत आहे? रमा एकटीच बसून खूप रडत असते आणि मग रमा इशाऱ्याने रूममध्ये जा असं म्हणते. तेव्हा आता अक्षय आणि आनंद रूममध्ये जाऊन पाहतो तर सन्याची खूप वाईट अवस्था झालेली असते. रमाने सन्याच्या सन्याच्या तोंडाला मारल्यामुळे सन्याचं तोंड हे सुजलेलं असतं, लाल झालेलं असतं, त्याला दोरीने बांधून ठेवलेलं असतं. हा सर्व प्रकार आता अक्षय आणि आनंदला पाहून धक्काच बसतो. तर ते दोघे आता रमाला म्हणतात की काय झालंय रमा, एवढं का मारलंस तू याला, काय केलं याने तुला? तेव्हा ती सांगते की याने माझ्यावर जबरदस्ती केली आणि मी एकटी असल्याचा फायदा घेतला, तेव्हा मी काय करायला हवं होतं? पण मयुरी हे सर्व पाहून म्हणते, अगं तुझा होणारा नवरा होता, त्याला कोणी मारतं का? इतकं टोकाची भूमिका घ्यायची काय गरज होती? असे तुझा नवराच होणार होता ना तो, म्हणून मग एका स्त्रीला बोलण्याचा अधिकार नाही आहे का? तेव्हा अक्षयमध्ये पडतो आणि म्हणतो की मयुरी तू गप्प बस. शशिकांतसुद्धा त्यांचं भांडण ऐकायला तिथे आलेला असतो आणि आता अक्षय रमाच्याच बाजूने बोलत सन्याला म्हणतो की तुला काय गरज होती रमावर जबरदस्ती करण्याची? तिची इच्छा नसताना तू तिला बळजबरी केलीच कशी काय? आणि अजून तिचा निर्णय आलेला नाही की तिला तुझ्याबरोबर लग्न करायचे, तेव्हा हा कुठला मिनी हनीमून करायचा होता तुला? आता अक्षय चांगलाच पान उतारा करतो सन्याचा, पण सन्या म्हणतो की तू मध्ये बोलू नको, ती माझी होणारी पत्नी आहे. आणि रमा इकडे म्हणते की मी काहीही सहन करायला रिकामी नाही आहे. तेव्हा मयुरी म्हणते तू तर मोलकरीण आहेस ना, मग तोंड बंद ठेवता नाहीत का? तर रमा म्हणते मोलकरीण आहे म्हणून काय झालं, स्वाभिमान मला सुद्धा आहे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हे बघा, रमाला कोणी काही म्हणायचं नाही, रमा एक स्त्री आहे आणि स्त्रीला सुद्धा बोलण्याचा अधिकार असतो, तेव्हा तिने काही चुकीचं केलेलं नाही. एक पुरुष जर चूक करत असेल तर स्त्रीला देवीसारखं धावून त्याच्यावर लढ लढायला भाग पाडतेच. तेव्हा आता एक स्त्रीमध्ये इतकी शक्ती आहे हेच मला आनंद झाला आहे की रमाने बरोबर केले. पण इकडे सन्याला खूप राग येतो, तो म्हणतो जास्त त्या रमाची बाजू घेऊ नकोस तू अक्षय, नाहीतर बघ मी किती वाईट आहे ते तुला दाखवून देईल. पण मग इकडे अक्षय म्हणतो तुला काय करायचे ते करणं. अक्षय आता सन्याला म्हणतो घरातून चालता हो, सन्याला हकलून देतो अक्षय. तर इकडे शशिकांत विचार करत असतो की अचानक अक्षयला काय झालं, याची तर स्मृती गेली ना, मग हा रमाची बाजू का घेत आहे? तेव्हा आता इकडे शशिकांतला अक्षयवरती डाऊट आलाय की हा नक्कीच याच्या बायकोला बाजू घेऊन काय साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे, नक्कीच काहीतरी गोष्ट आहे, याची तर स्मृती गेली आहे ना, मग हा असा का वागतोय, हा रमा बाबतीत इतका पॉझिटिव्ह का झालाय? तेव्हा आता शशिकांतला अक्षयवरती डाऊट आलाय. तर प्रेक्षकांनो पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा मुरंबा. धन्यवाद.